नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. तर या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते आणि या गुढीला गाठीमाळेचा नैवेद्य दाखवला जातो. आज आपण मार्केटमध्ये साठ ते सत्तर रुपयांना मिळणारी गाठीमाळ अगदी सोप्या पद्धतीने फक्त दहा रुपयात घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. गाठीमाळ किंवा साखरेची माळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण साच्याला थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे साच्याला मिश्रण चिकटणार नाही. जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही छोट्या वाट्या किंवा प्लेट्स घेऊ शकता किंवा ताटामध्ये डायरेक्ट दोरा ठेवून त्यावर साखरेचा पाक घालू शकता. साच्याला तूप लावून झालंय. आता आपण यावरती दोरा व्यवस्थित असा ठेवून घेणार आहोत. तर दोरा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. व्यवस्थित आता आपण ह्यामध्ये ठेवून घेऊयात. दोरा तळाला लागला पाहिजे, मध्यभागी लागेल असा आपल्याला यामध्ये हा ठेवून घ्यायचा आहे. आता इथे घेतलेल्या वाट्या किंवा साचा समान अंतरावरती ठेवायच्या, म्हणजे गाठीमाळ छान दिसते. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये एक वाटी साखर आपण घेऊयात. त्यामध्ये सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे आणि साखर व्यवस्थित आपल्याला आता वितळून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित वितळून घ्यायची. साखर वितळली की त्यामध्ये आपल्याला लगेचच अर्धा चमचा दूध घालायचं आहे. तर दूध घातलं की साखरेवरती फेस येतो, साखरेची इथे मळी तयार होते, म्हणजेच साखरेमध्ये जर काही घाण असेल तर ती बाजूला होते. तर आता यावरती तुम्ही इथे पाहू शकता साखरेवर जी इथे घाण आली आहे ती आपण अशा प्रकारे व्यवस्थित असं ढवळून बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला झूम करून दाखवते, ही जी मळी तयार झालेली आहे ती आपण व्यवस्थित अशी बाजूला काढून घेऊयात, म्हणजे साखर गाठ एकदम अशी पांढरी शुभ्र बनून तयार होते. आता लगेचच आपण यामध्ये पुन्हा एकदा ढवळून यामध्ये आपल्याला तूप घालायचं. तर इथे मी अर्धा चमचा तूप घालणार आहे. तूप घातलं की साखर गाठी अगदी खुसखुशीत होतात. आता याचा आपल्याला गोळीबंद पाक बनवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम करून ढवळत राहायचं आहे. बघू शकता पाकाला घट्टपणा आलाय. आता आपण याचे दोन ते तीन थेंब एका प्लेटमध्ये घालून आपण हा पाक चेक करणार आहोत. तर पाक ओघळतोय म्हणजे आपला इथे पाक तयार झालेला नाहीये. आता पुन्हा आपण मिनिटभर ढवळून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला इथे चेक करून दाखवते. तर इथे बघू शकता पाकाचा ओघळ खाली जात नाहीये, म्हणजेच इथे आपला पाक तयार झालेला आहे. तर इथे मी दोन रंग वापरून गाठीमाळ बनवते. एकच रंग किंवा वेगवेगळ्या रंगाच्या गाठीमाळसुद्धा तुम्ही बनवू शकता. पाक झटपट साच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे घालायचा आहे. अगोदर पांढरा रंग घालून घेते. आता उरलेल्या पाकामध्ये पटकन पिवळा फूड कलर घालून मिक्स करून घेऊयात. असं करताना पटकन पाक सुकला तर पुन्हा थोडंसं पाणी वाढवून पाक गरम करून घ्यायचा, म्हणजे पाक पुन्हा बनवून घेऊ शकता. आता दोरा मध्येच राहील असा पाक आपल्याला यावरती घालायचा आहे. साच्यामध्ये तयार मिश्रण तासभर तरी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे हा पाक आपल्याला तासभर तरी यामध्ये सेट करायला ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता मस्त असं सेट करून घ्यायचं आहे.
तासाभरातच गाठीमाळ तयार झालेली आहे. साचा आपण थोडासा मागच्या दिशेला ओढून घेणार आहोत, म्हणजे काय होतं, व्यवस्थित न तुटता सुंदर अशी सुबक माळ तयार होते आणि पटकन असं सहज मोकळी होते. तर मंडळी, सुंदर सुबक अशी साखरेची गाठीमाळ तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.